Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
साई माऊली इंटरनॅशनल स्कूल प्राचार्य या कार्यक्रमाची संकल्पना श्रीमती संगीता विजयकुमार अहिरे यांच्या मनात आली आणि ती प्रत्यक्षात उतरवण्यासाठी सर्व विधवा महिलांनी त्यात भाग घेऊन मनापासून मनमोकळ्यापणाने आनंद घेतला. सगळ्यांची स्वप्न सगळे पूर्ण करतात, पण विधवा महिलांच्या भावना, त्यांचे विचार ते मनात न दडपता, विधवा होणे तिच्या हातात नाही, त्यात तिचा काय गुन्हा, एकतर तिचा जोडीदार गेलेला असतो, त्यात समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन, प्रत्येक संकटाला स्वतः सामोरे जावे लागते. पण लोक काय म्हणतील या विचाराने आयुष्यभर स्वतःशी संघर्ष करत असते. सगळ्यांच्या भावना ती जपते, पण स्वतः मात्र ती मागेच राहते. पुरुषाला बायको मेल्यावर त्यांचे कोणतेच हक्क काढून घेतले जात नाहीत, पण स्त्री विधवा झाल्यावर कुंकू लावणे, जोडवे घालणे, मंगळसूत्र घालणे, ओटी भरणे अशा अनेक गोष्टी तिच्यापासून काढून घेतल्या जातात. पण नव्याने सुरुवात करूया, सुरुवात आपल्यापासून का नाही या विचाराने सर्वांना प्रेरित करून सर्व महिलांनी पहिल्यांदा कुंकू वाण देऊन सन्मानित करून नंतर जेवण दिले. बऱ्याच जणांच्या डोळ्यातून फक्त पाणी वाहत होतं. अनेक महिलांनी मनसोक्त मन मोकळं केलं. काहींच्या भावना आवर घालणं अवघड होतं. जे झालं ते विसरू शकत नाही, ती जागाही कोणी भरून काढू शकत नाही. पण एकमेकांच्या सहाय्यातून एकमेकांना मदत करून, एकमेकांचे हितचिंतक बनवून, ताकद म्हणून काही प्रसंगाला आला तरी ती आपल्या भावना सांगून एकजूट होऊन तिला मदत करणार असे सर्वानुमते ठरले. एक ग्रुप श्रीमती म्हणून तयार केला. कोणत्याही कार्यक्रमात एकमेकांना मदत करतील या विचाराने नियोजन झाले. नातेवाईक लांब असतात, पण हक्काचं व्यासपीठ, मैत्री हे नातं असं असतं. सर्व भावना मनमोकळेपणाने सांगितल्या जातात. म्हणून तर काय महिलांनी स्वतः पुढाकार घेऊन जिथे फक्त शंभर महिलांचे नियोजन होतं, अक्षरशः तीनशे महिला स्वतः उपस्थित राहिल्या. खूप आनंद वाटला. दुःखी चेहरे जेव्हा आनंदी झाले, कोणीतरी आपल्या हक्काचं आहे अशी भावना त्यांच्या चेहऱ्यातून ओसंडून वाहत होती. जिथे संतांनी यज्ञाला श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांनी विधवा महिलांना यज्ञ करण्यास अनुमती दिली. यज्ञ म्हणजे परमेश्वराला जेवण घालणं होय, तर कुंकू लावण्यास काही हरकत नाही. सर्व महिलांचा आत्मविश्वास वाढला. सर्वांचे कुंकू लावलेले चेहरे, आनंदी चेहरे डोळ्यासमोर दिसत होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून व्यासपीठावर सौ संगीता देवरे, श्रीमती अनुपमा देशमुख, बालविकास अधिकारी शीतल पाटील, माऊली फाउंडेशनच्या सर्वेसर्वा श्रीमती गुताई सूर्यवंशी, नगरसेविका योजनाताई उपस्थित होते. सूत्रसंचालन सोनाली महाजन आणि रिंकू पाटील यांनी केले. कार्यक्रमासाठी मेहनत चैताली पवार, मनीषा पाटील, कविता सोनवणे, लहान खेडगाव साई माऊली स्कूलची टीम यांनी केले. अनमोल असे सहकार्य साई माऊली स्कूलचे पालक व चेअरमन विजय वामनराव देवरे यांचे लाभले. चंदाताई यांनी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता केली.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.